व्रतवैकल्यानं भारलेला श्रावण महिना सध्या सुरू आहे. आतापर्यंत 3 सोमवार पूर्ण झाले असून या कालावधीत आज अखेर 3 लाखांहून अधिक भाविकांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं.
यावर्षीच्या श्रावण महिन्याला 5 ऑगस्टपासून प्रारंभ झालाय. तब्बल 72 वर्षांनी श्रावणाची सुरुवात सोमवारनं झाली आहे. तर 5 सोमवार येण्याचा योग तब्बल 18 वर्षांना जुळून आलाय. यापूर्वी 2006मध्ये 5 सोमवार आले होते. यातही विशेष म्हणजे श्रावणाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही सोमवारनं होतोय. त्यामुळं यंदाचा श्रावण महिना विशेष ठरलाय. व्रतवैकल्यानं भारलेल्या या महिन्यात सर्वच महादेव मंदिरात दर सोमवारी विविध रूपात शिवलिंगाची पूजा बांधली जाते. याचबरोबर सत्यनारायणाची पूजाही घातल्या जातात. तर करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होतीये. गेल्या 3 आठवड्यात आज अखेर 3,41,743 भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षाकडे झाली आहे. भाविकांना देवस्थान समितीच्या वतीनं पुरेशा सुविधा देण्यात येत आहेत. तसंच गर्दी असूनही भाविकांना सुलभरित्या देवी दर्शन व्हावं यासाठी देवस्थान समितीचे कर्मचारी, अधिकारी कार्यरत आहेत.